दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. उत्तर प्रदेशमधील प्रतापगडमध्ये वीज पडल्यामुळे 11 जणांचा मृत्यू झालाय, तर इतर दोन जण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना बुधवारी संध्याकाळी घडली आहे. उत्तर प्रदेशमधील प्रतापगडमध्ये वीज पडल्यामुळे 11 जणांचा मृत्यू झालाय, तसेच इतर दोन जण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना संध्याकाळी मुसळधार पाऊस पडत असताना घडली आहे. यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली आहे. सूचना मिळताच जिल्हा प्रशासनाने मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवले. पीडित कुटुंबांना आर्थिक मदत देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तसेच मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आज पिलीभात आणि लखीमपूर खिरीपुराने प्रभावित क्षेत्रांना हवाई आणि स्थलीय निरीक्षण केलं. तसेच ते म्हणाले की संकटात सरकार हे सर्व नागरिकांसोबत उभे आहे. Bureau report, 7 Star News.